अ, नमस्कार, आम्ही नामधारी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड ह्या क- कंपनीकडून आलेलो आहे. अ, व्हराटी लावेलपूर. अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आहे. अ, रविकुमार आहेर, विजयकुमार आहेर, क- ग- काजळेगाव, अ, तालुका जिल्हा धारावी आणि अतिशय चांगला प्लॉट आहे.
विजयकुमार. विजयकुमार.
तर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्लॉट घेतलेला आहे आणि अजूनही आम्ही इथं जे जे चांगले प्लॉट आहे त्यांची अ, खरेदी करणार आहे.
ओके, आता हा माल अं, नेमकं इथनं कुठे जाणार आहे?
इथून हा नाशिकला पॅक हाऊसला जाऊन तिथून तो एक्सपोर्टसाठी जाणार आहे.
एक्सपोर्ट मध्ये कंटेनर मध्ये तिथनं तुम्ही.
कंटेनरमध्ये जाणार आहे, बरोबर.
अच्छा अच्छा अच्छा. तर अं, बघत आहात शेतकरी बांधवांनो की आपल्या भागातलं खरबूज अक्षरशः अं, म्हणजे देश अं, विविध देशांच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे, एक्सपोर्टला जाणार आहे. अशाच आ- चांगल्या पद्धतीचं आपण देखील खरबूज पिकवलं तर नक्कीच लोकल मार्केट प्लस एक्सपोर्ट मार्केटला जर डिवायडेशन झालं तर रेट थोडे चांगले भेटण्याची शक्यता असते. आपण देखील अशाच पद्धतीने आपले प्लॉट चांगल्या पद्धतीचे आणा आणि एक्सपोर्ट करा. धन्यवाद. दाखवा तिकडे सगळं
गाडी गाडी गाडी.
गाडीत भरताना दाखवा.
मालक बोला.
बोला ह्यांचं मुजावर साहेब बी खुश.
काजळ्यात आहे. काजळा गाव, काजळा, धाराशिव.
मुजावर साहेब तर प्रशांतच्या ऍक्टिव्हिटी वरती एकदम खुशच आहे.
बोला.
दीडच महिना झाला पण गडी ऍक्टिव्हिटी वरती ऍक्टिव्हिटी आहे.
होय होय होय.
साहेब कटाळा पाहिजे म्हणून पाहिजे करून रोजच यायला.
मार्गदर्शन तुमचं असल्यावर काय अडचण आहे? कुठं जायचं, काय करायचं.
बाजारला जाऊ दे.